कधी विचार केलास का, देव इतका शांत का असतो? तो ना बोलतो ना काही सांगतो, पण त्याचं अस्तित्व जाणवतं. कारण देव शब्दांमध्ये नसतो, तो शांततेत असतो. मन थांबतं, विचार स्थिर होतात आणि श्वास शांत होतो, तेव्हाच देवाचं अस्तित्व आपल्याला स्पर्शून जातं. आपण रोज त्याला हाक मारतो, पण गोंधळाच्या आवाजात त्याचा सुवर हरवतो. देव बोलत नाही, कारण तो आपल्याला ऐकायला शिकवतो. तो सांगतो, थांब, स्वतःकडे वळ, मी इथेच आहे. आपण जितकं बाहेर शोधतो तितकं आतून रिकामं वाटतं. पण एकदा आपण शांत झालो की जाणवतं, देव बाहेर नव्हे, तो आपल्या श्वासाच्या प्रत्येक तालात आहे. मनाची शांती म्हणजे देवाचं मंदिर. जिथे द्वेष, भीती किंवा चिंता नाही, तिथे देव आपोआप प्रकटतो. आपण मंदिरात जाऊन प्रार्थना करतो, पण खरी प्रार्थना म्हणजे स्वतःला शांत करणं. कारण मन शांत झालं की देवाचा आवाज ऐकू येतो आणि तो आवाज शब्दांनी नव्हे तर अनुभूतीने बोलतो. देवाकडे मागायचं काही नसतं, कारण त्याने आधीच सगळं दिलं आहे. प्रेम, विश्वास आणि अस्तित्व. आपल्याला फक्त ते ओळखायचं आहे. जसं एखादं मूल आईच्या मिठीत शांत होतं, तसा आत्मा देवाच्या उपस्थितीत स्थिर होतो. ती स्थिरता म्हणजेच अध्यात्म आणि तीच खरी पूजा. शेवटी देव म्हणजे प्रकाश नाही, तो शांतता आहे जी प्रकाश घडवते. तू जेव्हा थांबतोस, जेव्हा विचार विरतात आणि जेव्हा फक्त श्वास उरतो, तेव्हा जाण, तू देवाजवळ नाहीस, तू देवातच आहेस.